मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी एकनाथ शिंदेंना आणखी एक धक्का दिलाय. शिंदेंच्या काळातील आरोग्य विभागामधील 3200 कोटींच्या कामाला स्थगिती देण्यात आली आहे. त्यामुळे फडणवीस सरकारच्या या निर्णयामुळे तत्कालीन आरोग्यमंत्री तानाजी सावंत हे संशयाच्या भोवऱ्यात सापडलेत.
देवेंद्र फडणवीसांकडून एकनाथ शिंदेंना आणखी एक धक्का. शिंदेंच्या काळातल्या आणखी एका निर्णयाची चौकशी होणार. आरोग्य विभागातल्या 3200 कोटींच्या कामांना स्थगिती. Eknath Shinde सरकारमधला आणखी एक निर्णय चौकशीच्या फेऱ्यात आला. आरोग्य विभागातल्या यांत्रिकी पद्धतीने स्वच्छता करण्याचं कंत्राट राज्य सरकारकडून रद्द करण्यात आलं. दरम्यान यामुळे तत्कालीन आरोग्यमंत्री तानाजी सावंत हे संशयाच्या फेऱ्यात आले. दरम्यान यावरून संजय राऊतांनी एकनाथ शिंदेंना लक्ष्य करत फडणवीसांचं कौतुक केलं.
शिंद्यांच्या काळात जी जी कामं झाली ती कामं झाली नसून फक्त भ्रष्टाचार झालेला आहे. शिंद्यांच्या काळामध्ये आरोग्यमंत्री कोण होते आपल्याला माहिती आहे आणि त्यांचे किती घोटाळे समोर आले अल्पकाळामध्ये हे आपल्याला माहिती आहे. आणि म्हणूनच त्यांना भारतीय जनता पक्षाचा त्यांना विरोध होता मंत्री करण्याला, भ्रष्ट मंत्र्यांना जे काही त्याच्यामध्ये ते एक आहे. आरोग्य खात्यासारख्या खात्यात जो थेट सार्वजनिक आरोग्य थेट जनतेशी संबंध येतो, गोरगरीब, आदिवासी, बिलो पॉवर्टी लाईन, त्यांच्या खात्यामध्ये त्यांच्या पैशामध्ये जर अशा प्रकारे भ्रष्टाचार होणार असेल औषधामध्ये, खरेदीमध्ये, तर हे कसलं राज्य?
सार्वजनिक आरोग्यच नव्हे तर राज्यातल्या कुठल्याही विभागानं योग्य पद्धतीनं काम केलं पाहिजे. एखाद्या गोष्टीमध्ये अनियमितता असेल तर त्याची तपासणी करणे हे क्रमप्राप्त आहे. त्यामध्ये काही कुणावरती आक्षेप आणि कुठला पक्ष असा बेबनाव असायचा विषयच नाही. एखादी गोष्ट चुकीची असेल तर ती थांबली पाहिजे आणि त्याच्यामधली योग्य शहानिशा करून आपण पुढे गेलो पाहिजे. शेवटी आम्ही राज्यातल्या सर्व नागरिकांना जबाबदार आहोत.
तानाजी सावंतांच्या काळातला टेंडर का रद्द केला पाहूयात. 3200 कोटींच्या कामांना स्थगिती देण्यात आली. सरकारी रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्र इथं बाह्य यंत्रणेद्वारे सफाई करण्याचा करार करण्यात आला होता. यासाठी वार्षिक 638 कोटी रुपये तर 3 वर्षांसाठी एकूण 3190 कोटी रुपयांचं कंत्राट खासगी कंपनीला देण्यात आलं होतं. मात्र कोणताही अनुभव नसताना कंत्राट दिल्याचं समोर येतं. त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीसांनी या कामाला ब्रेक लावलाय. आरोग्य विभागात तानाजी सावंतांनी गैरव्यवहार केल्याचा आरोप आपचे विजय कुंभार यांनी केला. प्रस्ताव मंजूर नसताना निविदा काढण्यात आल्याचा दावाही त्यांनी केला.
ही निविदा केवळ नियम आणि कायदे यांची पायमल्ली करणारी नव्हती, तर राज्य शासनाचं प्रचंड मोठे नुकसान करणारी होती.
म्हणजे जे काम पूर्वी 2 ते 4 रुपये पर स्क्वेअर मीटर व्हायचं ते काम 84 रुपये पर स्क्वेअर मीटरने करायला या निविदेद्वारे मान्यता दिली होती आणि हे काम कुणाला देणार वगैरे वगैरे सगळं जवळपास ठरलेलं होतं.
तुमच्या मीडियामध्ये वाचलेलं आहे. मी मुंबईला गेल्यावर मंत्रालय चालू असताना मी त्याबद्दलची माहिती घेईल. आत्ता तुम्ही जी बातमी प्रसिद्ध केलेली तेवढीच माझ्या वाचनात आहे. त्याच्यामुळं मी आज राज्याचा अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री.
देवेंद्र फडणवीसांनी घेतलेल्या निर्णयानंतर संजय राऊतांकडून त्यांचं कौतुक करण्यात आलं. दरम्यान यानंतर संजय शिरसाट यांनी देखील राऊतांवर प्रतिक्रिया दिली आहे.
ज्या प्रकारचे निर्णय फडणवीस साहेबांनी घेतलेले आहेत, तो हा भ्रष्टाचाराचा पैसा जो राजकारणामध्ये आमदार, खासदार, नगरसेवकांच्या खरेदी विक्रीत वापरला जातोय, त्या भ्रष्टाचारालाच बूच लावण्याचं काम फडणवीस करतायत. त्याच्यामुळे हे जे गेले आहेत सगळे पैशाच्या अपेक्षेनं, ते सगळे मधल्यामध्ये लटकत राहणार आहेत.
आरोग्यमंत्री जरी आमच्या पक्षाचे असले तरी मंत्र्याचं काम फक्त कामाला मान्यता देणं आहे. टेंडर काढणं, टेंडरची प्रोसेस करणं, कोणते नियम असावेत, कोणत्या अटी असावेत, हे सर्वस्वी ठरवण्याचा अधिकार त्या आयुक्तांना असतो. आणि म्हणून त्यात जर अनियमितता झाली असेल, काही चुकीचं झालं असेल आणि त्याची कोणी तक्रार केली असेल, निश्चित त्याची चौकशी केली पाहिजे. आणि चौकशी करून जर असं आढळलं तर संबंधित अधिकाऱ्यावर हे कारवाई ही झालीच पाहिजे. आम्ही या मताशी सहमत आहोत. म्हणून या कामासाठी म्हणून युतीमध्ये काहीतरी बेबनाव आहे असं समजण्याचं काहीच कारण नाही आहे.
दरम्यान काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी सुरू केलेल्या जालन्यातल्या सिडको प्रकल्पाच्या चौकशीचे आदेश सुद्धा फडणवीसांनी दिले होते. जालन्यातल्या 900 कोटींच्या सिडकोच्या प्रकल्पाचे चौकशीचे मुख्यमंत्री फडणवीसांनी आदेश दिले होते. 2020 मध्ये सिडकोचा प्रकल्प अव्यवहार्य असल्याचं म्हणत रद्द करण्यात आला होता. 2020 मध्ये रद्द करण्यात आलेल्या या प्रकल्पाला 2023 मध्ये एकनाथ शिंदेंनी गती दिली होती. जालन्यातली पाणी टंचाई आणि कमी खरेदीच्या क्षमतेमुळे प्रकल्प व्यवहार्य होणार नसल्याचा निष्कर्ष आला आणि यानंतर या प्रकल्पाच्या चौकशीचे आदेश मुख्यमंत्री फडणवीसांनी दिले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी चौकशीचे आदेश दिल्यानंतर तानाजी सावंत हे अडचणीत येण्याची शक्यता आहे. तसंच त्यांच्या काळातल्या कामांना ब्रेक लागलाय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.